आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
देव तारी त्याला कोण मारी अशीच बाब Morshi तालुक्यातील विष्णोरा गावात घडली. बुधवार दिनांक 25 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजता हरिदास लोखंडे हे काटपूर येथे अवधिती भजनाकरिता गेले होते. रात्री 12 वाजता भजन संपल्यानंतर घरी परत येत असताना मध्यरात्री मुसळधार पाऊस आल्याने धामणगाव येथील नाल्याला पूर आला होता. त्या नाल्याच्या पुरावरून येत असताना अचानक खड्ड्यात दुचाकी घसरून हरिदास लोखंडे हे दुचाकीसह पुरामध्ये वाहून गेले. तर काही अंतरावर बाबळीच्या झाडाला ते अडकले व रात्रभर त्यांनी त्या झाडाचा सहारा घेऊन त्यांनी आपला जीव वाचविला. सकाळी 6 वाजता धामणगाव येथील नागरिकांच्या ही बाब लक्षात येताच नागरिकांनी माणुसकीचा परिचय देत हरिदास लोखंडे यांना बाहेर काढले व त्यांचा जीव वाचविला. घटनेची माहिती मिळताच नॅशनल सर्कल न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरे हे घटनास्थळी पोहोचून घटनेची पूर्ण माहिती घेत पुरामध्ये अडकलेली दुचाकी काढून हरिदास लोखंडे यांच्या सुपूर्द केली. नॅशनल सर्कल न्यूज जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरेसह मुख्य संपादक प्रताप गवई.
मी मग ते देवाच्या कृपेने 1 वाजता मी तिथून भजनातून निघालो काटपूरहून. 1 वाजता मी पुलावर आलो. माझी गाडी एवढा काही पूर नव्हता तिथं. माझी गाडी पास झाली तिथं. त्या येले पुलाले खड्डा असल्यामुळं माझी गाडीसहित मी वाहत गेलो. मी एका झाडाला लटकलो.
तुम्ही किती वेळपर्यंत त्या झाडावर लटकून होते?
मी त्या झाडावर होतो मी 5 घंटे.
5 घंटे रात्रीपासून?
हो, म्हणजे 4 घंटे. 5 वाजता मला लोकांना काढलं. 4 घंटे.
सकाळी. हे कोण्या गावाची घटना आहे?
हे धामणगाव, धामणगावचा पूल. मी माझी देवावर श्रद्धा होती. मी ज्याच्या देवाच्या भजनाला गेलो तो त्या देवाने माझा जीव वाचवला.